Gautam Gambhir विषय खंबीर. गौतम गंभीरनं ज्या ज्या कंडिशन किंवा ज्या ज्या अटी शर्ती बीसीसीआय समोर ठेवल्या होत्या त्या सगळ्या अटी शर्ती मान्य केलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता की सगळं काही जे टीम इंडियामध्ये आता इथून पुढे होणार आहे ते फक्त आणि फक्त गौतम गंभीरमुळे होणार आहे किंवा त्या सगळ्या गोष्टीला गौतम गंभीरच जिम्मेदार आहे. एक प्रकारे गौतम गंभीरनं टोटल कंट्रोल टीम इंडियाचं घेतलेलं आहे, तुम्ही असं म्हणू शकता. या अगोदर बऱ्याच वेळेस टीम जर समजा वर्ल्ड कप वगैरे जिंकला, एखादी सिरीज जिंकली तरी पण नाव कोणाचं होत होतं? कॅप्टनचं. परंतु आता ही सिस्टीम राहणार नाही. आता इथून पुढे काही जरी टीम इंडिया सोबत झालं त्याला फक्त आणि फक्त जिम्मेदार किंवा सगळी जी प्रसिद्धी आहे ती फक्त आणि फक्त गौतम गंभीरलाच भेटणार आहे, तुम्ही असं म्हणू शकता. याचं कारण म्हणजे गौतम गंभीरनं ज्या प्रकारे अटी शर्ती बीसीसीआय समोर ठेवल्या होत्या किंवा गौतम गंभीर जे म्हणतोय ते सगळं मान्य होतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गौतम गंभीरला कसल्याच प्रकारची लुडबुड नको आहे कोणाचीच. इव्हन जय शहाला सुद्धा आउटसाईडला करू शकतो गौतम गंभीर. अशा प्रकारचं नेतृत्व गौतम गंभीर मध्ये आहे आणि गौतम गंभीर तसाच आहे, तुम्ही असं म्हणू शकता. आता सगळ्यात महत्वाचं, मागील काही दिवसापासून अशी चर्चा होते की गौतम गंभीरनं जे सपोर्ट स्टाफमध्ये मेंबर मागितलेले आहेत ते नाही मिळणार, परंतु आता जवळपास कन्फर्म झालंय की गौतम गंभीरनं सपोर्ट स्टाफमध्ये ज्या ज्या लोकांना रिकमेंड केलं होतं ते सगळेच त्याला भेटणार आहेत. जसं की आता बॉलिंग कोच म्हणून मॉर्नी मॉर्कलचं नाव त्यानं समोर केलं होतं आणि लखनौ सुपर जायंट्स मध्ये सुद्धा मॉर्नी मॉर्कल हा बॉलिंग कोच होता आणि मॉर्नी मॉर्कलचं नाव त्यानं बॉलिंग कोचसाठी टीम इंडियासाठी रिकमेंड केलं होतं, तर मॉर्नी मॉर्कलचं पण सिलेक्शन झालेलं आहे. आणि दोन नंबरचं नाव कोणाचं सिलेक्ट केलं होतं तर अभिषेक नायर. के के आर मध्ये पण सपोर्ट स्टाफ मध्ये गौतम गंभीर सोबत अभिषेक नायर होता आणि आता टीम इंडियासाठी पण गौतम गंभीर नाव रिकमेंड केलं होतं आणि त्याचं पण सिलेक्शन झालेलं आहे. तर तुम्ही म्हणू शकता की गौतम गंभीर जे म्हणतोय ते सगळं टीम इंडियामध्ये व्हायलंय. आणि इव्हन आता ही तर सगळ्यात शॉकिंग न्यूज होती की विराट कोहली आणि रोहित शर्माचं जी विश्रांती दिली होती ती सुद्धा त्यांना कॅन्सल करायला लावली आणि पहिल्या सिरीजसाठी त्यांना अवेलेबल होण्याची ऑर्डर दिली होती. आता बरेच जण असं म्हणत आहेत की गौतम गंभीरने रिक्वेस्ट केली होती आणि रोहित शर्मा आणि विराट कोहलीनं त्या गोष्टीला मान देऊन किंवा गौतम गंभीरचं पहिलंच ऍज अ हेड कोच म्हणून पहिली सिरीज आहे तर आपण जायला पाहिजे, एक रिस्पेक्ट म्हणून ते येणार होते असं पण सांगितलं जाते. परंतु रियालिटी तर सगळ्यांनाच माहित आहे, गौतम गंभीरनं स्ट्रिक्टली ऑर्डर दिलेले आहेत आणि जे स्टार कल्चर होतं म्हणजे एकाच खेळाडूला जास्त फेमस करायचं तर ते सगळं काही आता गौतम गंभीर बंद करू शकतो. आणि विशेष म्हणजे गौतम गंभीरने हे पण सांगितले जे स्वतःच्या पर्सनल माइलस्टोनसाठी खेळेल त्याला टीमच्या अगोदर त्याला सगळ्यात अगोदर टीमच्या बाहेर काढलं जाईल, मग त्याचा परफॉर्मन्स किती पण चांगला असेल तर. आता पर्सनल माइलस्टोन म्हणजे काय की समजा एखादा प्लेअर पन्नास रनच्या आसपास गेला आणि तो अचानक फिफ्टी करण्यासाठी स्लो खेळायला लागला किंवा सेंचुरीच्या जवळ गेला आणि स्लो खेळायला लागला तर अशा प्लेअरला अगोदर बाहेर काढणार आहे. म्हणजेच तुमच्यासाठी पहिली आणि शेवटची गोष्ट जर कोणती इम्पॉर्टंट असेल तर ती टीम आहे, टीमसाठी परफॉर्मन्स करायचा, अशा प्रकारच्या कुठेतरी ऑर्डर गौतम गंभीरने दिलेल्या आहेत. आणि तुम्ही म्हणू शकता की आता गौतम गंभीर इरा चालू झालेला आहे, गौतम गंभीरचा दौर चालू झालेला आहे. यामध्ये आता बरेच म्हणजे तुम्हाला इथून पुढे Team Indiaचं क्रिकेट पूर्णपणे बदललेलं दिसेल. खरंच Gautam Gambhirला पूर्ण पॉवर देणं योग्य वाटते का तुम्हाला? कमेंट करून नक्कीच सांगा.